Beed जिल्ह्यातलं केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण सध्या चांगलंच तापल्याचं चित्र आहे. विधान भवनात विरोधी पक्षांच्या नेत्यांनी या प्रकरणाबाबत आवाज उठवला होता. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोलीस प्रशासनानं कारवाई करण्यात कुचराई केल्याचं सांगितलं होतं. तसंच बीडच्या पोलीस अधीक्षकांची बदली करण्याचा निर्णय घेतल्याची घोषणा देखील त्यांनी केली होती. या घटनेला 24 तास उलटत नाही तोच पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची बदली करण्यात आली आहे. त्यांच्या जागी navneet kanwat यांची आता नियुक्ती करण्यात आली आहे. कोण आहेत हे बीडचे नवीन पोलीस अधीक्षक, ज्यांच्या हाती राज्यात गाजत असणाऱ्या बीडच्या कायदा सुव्यवस्थेची दोरी देण्यात आली आहे? समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. सध्या महाराष्ट्रात beed जिल्ह्यात झालेल्या घटनेचे पडसाद दिल्लीपर्यंत उमटताना दिसत आहेत. मस्साजोग या गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येनंतर हे प्रकरण चांगलंच पेटलंय. दरम्यान आज शरद पवारांनी देखील देशमुख कुटुंबियांची भेट घेत त्यांचं सांत्वन केलंय. केंद्र सरकार, राज्य सरकार, लोकप्रतिनिधी तुमच्या सोबत आहेत, आता दहशतीतून बाहेर या असं त्यांनी म्हटलंय. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळात केलेल्या घोषणेप्रमाणे बीडचे आधीचे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची बदली करण्यात आली आहे. त्यांच्या जागी आता navneet kanwat यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नवनीत हे 2017 बॅचचे IPS आहेत. navneet kanwat हे मूळचे राजस्थानचे आहेत. navneet kanwat यांचे वडील निवृत्त रेल्वे अधिकारी आहेत. कांवत यांचं 6वीपर्यंतचं शिक्षण मुरादाबादमध्ये झालंय. 6वी ते 12वीपर्यंतचं शिक्षण त्यांनी सैनिकी स्कूल चित्तोडगड इथे झालंय. नवनीत कांवत हे शाळेत एक सर्वसाधारण सामान्य विद्यार्थी होते. नवनीत कांवत हे शाळेत एक सर्वसाधारण सामान्य विद्यार्थी गणले जायचे. वडिलांनी त्यांना एक आव्हान दिलं आणि नवनीत यांनी 10वी, 11वी आणि 12वी या 3 वर्षात सैनिक स्कूलमध्ये प्रथम क्रमांक मिळवला. स्वतःवर विश्वास ठेवून 10वीत त्यांनी टॉप केलं. तेव्हापासून स्वतःवरचा विश्वास वाढला. 12वी नंतर नवनीत यांनी IIT मध्ये प्रवेश केला. तिथे त्यांनी BTech ही पदवी मिळवली. आई शिक्षिका आहे आणि वडील रेल्वेत होते. त्यांना लहानपणापासून अधिकारी व्हावं असं त्यांच्या घरच्यांना वाटत होतं, तसे सल्ले त्यांना मिळाले. पण नवनीत यांचा ओढा खाजगी क्षेत्रात होता. नवनीत यांनी IIT मधून पदवी मिळवल्यानंतर त्यांनी सॉफ्टवेअर डिझाईन इंजिनिअरिंग म्हणून एक खाजगी कंपनीत नोकरी केली. दरम्यान त्यांनी स्पर्धा परीक्षांचा अभ्यास त्यावेळी चालूच ठेवला. स्पर्धा परीक्षेसाठी ते दिल्लीत आले. तिथे त्यांनी अभ्यास करून 2017ला ते IPS बनले. त्यांची नियुक्ती आता बीडमध्ये करण्यात आली आहे. दरम्यान महाराष्ट्रभर गाजत असणाऱ्या या बीडच्या एकूणच हत्याकांडाबद्दल आता त्यानंतरची परिस्थिती नवनीत कशा पद्धतीने हाताळतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.